कार्यकर्त्यामध्ये गट गटामध्ये कुठेतरी खालच्या ग्राउंड लेवलला असतात. आम्ही एकमेकाविरुद्ध दोन निवडणुका लढलेलो आहेत, गाव लेवलला गट आहेत, तेव्हा ती सगळंच काय असं तुम्ही समजू नका की लगेच तिळगुळ दिला आणि गोड झालं असं नसतं, होत नाही. पण शेवटी आम्ही आपण कुटुंब प्रमुख म्हणून काम करताना आपण किती मन लहान करायचं हे आपण सगळ्यांनी ठरवायचं. कार्यकर्त्या कार्यकर्त्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये जे काही विषय असतील ते विषय समजून घेणं, चर्चा करणं. आणि मी काय नाही असं म्हणत की बाबा आता समाधान दादा सत्तेवरती आहेत, त्यांना मी आमदार केलेला आहे, मी आ माझ्या आमदार केलेल्या माझ्या पक्षाचा कमीपणा कशाकरता करू? मी असल्या गोष्टी कधी करतही नाही, तुम्हाला माहीत आहे. मी पत्रकारांसमोर कधी येत पण नाही, माझं माझं काम चालू असते आणि सगळ्यांनी मिळून केलं तर हा रथ आहे. थोडी पक्ष पक्ष सृष्टी हे समर्थ आहे सगळ्याच्या बाबतीमध्ये निर्णय घ्यायला. आणि मी पक्षाकरता एकदा नाही दोनदा माघार घेतलेला कार्यकर्ता. दोन हजार नऊ सालीसुद्धा पक्षानं आदेश दिला, मी माघार घेतली. दोन हजार एकवीसच्या वीसच्या निवडणुकीमध्ये पक्षानं सांगितले की आपल्याला ही जागा निवडून कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायची आहे, काही करून ही निवडून आणल्यानंतर राज्यामध्ये परिवर्तन सुरू होईल. आपण सगळ्यांनी बघितलं, त्याचा निकाल लागला. इतर कुठल्याही उपपोट निवडणुकामध्ये भाजपला यश आलं नाही, पण पंढरपूरमध्ये यश आलं. त्यावेळेस तन मन धनाने आमच्या सगळ्या सहकार्याने काम केलं. त्यामुळे ह्या गोष्टी घडत जरी असल्या कार्यकर्त्यांमध्ये खालच्या पातळीवरती, शेवटी नेते म्हणून आम्ही सगळ्यांनीच मन मोठं करून पुढं जायचं आहे, गेलं पाहिजे. पक्ष निर्णय देईल तो अंतिम आहे.